आता कणकोली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाच्या पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलावलंय तुमच्या पी मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे हे बरोबर आहे तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले 哎，班 कुठे कुठे काय चाललंय तोंडाने बोल मस्ती झाली आहे माहीत आहे पालकमंत्री कोण ऐकला काय चाललंय काय करताय ते लोक काय करताय ते लोक फोन घ्या घ्यायला यांचे सगळ्यांचे हे फोन आहे सल कुठे फोन दे सगळ्यांचे फोन घे फोन द्याय तुला

सगळे साधिक आहेत काय कडकवली काय बोल दाखव मला काय लिहित काय लिहिताय तू बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखडे लिहतायत ना कोणाच्या हिताने लिहताय कोणाच्या आशीर्वाद निघलंय काय चाललंय हे काय शेवट काय हे जो आलो नसतो तो तू शेवट केला का रे तुला वाटत तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही तुमची आणि हे चालव पुढची पिढी वाच करताय माझी इकडे तुझ्या मटका आकडा लावून बसायचे सोडणार तुम्हाला लोकांना मी येतो कुठे राहिले ते काय तो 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 चार वाजले चार सवा